SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्र प्रमुख भरती आता आपल्या तोंडाजवळ आली आहे आणि या भरतीसाठी आपल्याला अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आणि जे काही IMP प्रश्न होत असतील ते सगळे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, या व्हिडिओची PDF तसेच IMP परीक्षेसंदर्भामधलं अपडेट हे आपण एका WhatsApp ग्रुपला टाकणार आहे आणि केंद्र प्रमुख भरतीसाठी आपण एक स्पेशल WhatsApp group तयार केलेला आहे. त्या ग्रुपची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही आपला WhatsApp group नक्की जॉईन करा. त्या ठिकाणी आपण या व्हिडिओचे PDF तसेच परीक्षा भूमिका असणारे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल करत असतो पहा. त्यामुळे तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. त्याची जी काही लिंक आहे बघा ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, जे काही व्हिडिओचं नाव दिसतंय किंवा जे काही टायटल दिसतंय त्यावर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक आपल्यासमोर बघा एक ओपन होईल पॉपअप, त्यावरती आपण डायरेक्ट लिहिले पहा केंद्र प्रमुख भरतीसाठी स्पेशल WhatsApp group, त्या लिंकवर क्लिक करा आणि लगेच जॉईन करा. लवकर करून घ्या मित्रांनो, पहिलं काम ते करा, कारण की IMP अशी माहिती आपण त्यामध्ये टाकत असतो. पहिला प्रश्न मित्रांनो, शिक्षणाची ध्येय काय प्रश्न बघा, शिक्षणाची ध्येय आणि उद्दिष्टे साध्य करणारे सर्वात महत्त्वाचं साधन म्हणजे टिंबटिंब होय. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक क अभ्यासक्रम होय, लक्षात ठेवा अभ्यासक्रम होय याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, विद्यार्थ्यांना काय शिकवावे आणि कसे शिकवावे यासाठी निश्चित करण्यात येतो. काय निश्चित करण्यात येतो? तर मित्रांनो अभ्यासक्रम या ठिकाणी निश्चित करण्यात येतो. लक्षात ठेवायचा मित्रांनो, अभ्यासक्रम निश्चित करण्यात येतो. अभ्यासक्रमाचं महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे काय? तर बघा, अभ्यासक्रम निश्चित करीत असताना विद्यार्थ्याची आवड, बुद्धिमत्ता, वय, त्याचबरोबर पूर्वानुभव, परिसर यासारख्या घटकाचा विचार करण्यात येतो. हे सुद्धा या ठिकाणी बरोबर विधान आहे. अभ्यासक्रम हा लवचिक असतो, त्यामध्ये कालसुंगत बदल केले जातात. मित्रांनो हे सुद्धा विधान बरोबर आहे. अभ्यासक्रम हा विकासनासाठी विविध विषय तज्ज्ञांची मदत घेण्यात येते. मित्रांनो हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे यापैकी सर्व विधान हे बरोबर आहे. पूर्ण सर्वकष मूल्यमापन करीत असताना खालील पर्यायापैकी टिंबटिंब उद्दिष्टांचा विचार करणं आवश्यक असतं. तर मित्रांनो विद्यार्थ्याच्या सर्वकष विकास साधणे हे सुद्धा बरोबर आहे. विद्यार्थ्याचा ज्ञान आकलनाचं सातत्यपूर्ण मूल्यमापन करणे हे सुद्धा बरोबर आहे. मूल्यमापनामध्ये विद्यार्थ्याच्या शारीरिक आणि बौद्धिक क्षमतांचा जास्तीत जास्त विकास करणे हे सुद्धा बरोबर आहे. तर मित्रांनो यापैकी सर्व, मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल पाहिजे यापैकी सर्व. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी टिंबटिंब उद्दिष्टांसाठी सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन करण्यात येतं. तर बघा, विद्यार्थ्याचं ज्ञान, क्षमता, विशेष बुद्धिमत्ता विकसित करणे. मित्रांनो हे विधान बरोबर आहे. विद्यार्थ्यांना भीती, दडपण किंवा चिंता यापासून दूर ठेवणे हे सुद्धा बरोबर आहे. विद्यार्थ्यांना विद्यार्थी केंद्रीय अध्यापन पद्धतीद्वारा शिक्षण देणे हे सुद्धा या ठिकाणी मित्रांनो बरोबर आहे पहा. म्हणजे यापैकी सर्वच मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 40, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनाचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे.
तर सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे काय, तर या मूल्यमापनामधून विद्यार्थ्याला तात्काळ आपली प्रगती लक्षात येते. पहा, या मूल्यमापन पद्धतीमुळे विद्यार्थ्यांना तात्काळ प्रत्याभरण मिळतो, हे सुद्धा बरोबर आहे. आणि या मूल्यमापन पद्धतीमुळे शिक्षकांनीही आपल्या अध्यापन चुका लक्षात येतात. म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, मूल्यमापनाच्या संख्यात्मक साधनांमध्ये कशाचा समावेश होतो? तर परीक्षा मित्रांनो लक्षात ठेवा, परीक्षाचा समावेश होतो. परीक्षा करता टिंबटिंब प्रकारचा टिंबटिंब परीक्षा करता टिंबटिंब प्रकारचा आधार घेण्यात येतो. तर मित्रांनो याचं वस्तुनिष्ठ प्रश्न सुद्धा बरोबर आहे. दीर्घोत्तरी प्रश्न, लघुत्तरी प्रश्न, म्हणजे यापैकी सर्व लक्षात ठेवा मित्रांनो, यापैकी सर्व. नेक्स्ट पहा, विद्यार्थी ज्या प्रश्नांचा प्रतिसाद लेखी स्वरूपामध्ये देतात त्या परीक्षेला टिंबटिंब परीक्षा असे म्हणतात. तर मित्रांनो त्याला काय म्हणतात आपल्याला माहिती आहे, त्याला लेखी परीक्षा म्हणतात. काय म्हणतात? लेखी परीक्षा. लेखी परीक्षेचे महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय? तर पहा, लेखी परीक्षा हा विद्यार्थ्याच्या संपादनुकीचा पुरावा समजण्यात येतो. पहा, एकदम बरोबर. या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना लेखी प्रश्न विचारून लेखीच प्रतिसाद देण्यात येतो, हे सुद्धा बरोबर आहे. लेखी परीक्षेमध्ये अभ्यासक्रमाच्या उद्दिष्टानुसार प्रश्न विचारण्यात येतात, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक ड यापैकी सर्व मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 45, लेखी परीक्षेच्या महत्त्वाचा फायदा म्हणजे? तर बघा, महत्त्वाचा फायदा म्हणजे काय, तर लेखी परीक्षेमुळे एकाच वेळी अनेक विद्यार्थ्यांच्या परीक्षेचं आयोजन करण्यात येतं, हे सुद्धा बरोबर आहे. या परीक्षेमुळे विविध विषयामधील प्रगतीची नोंद ठेवून तुलना करता येते, हे सुद्धा बरोबर आहे विधान. आणि या परीक्षेच्या माध्यमामधून मिळालेल्या गुणावरून विद्यार्थ्याचा दर्जा निश्चित करण्यात येतो, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे सगळे विधान मित्रांनो हे बरोबर आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, लेखी परीक्षेचे महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय? तर बघा, लेखी परीक्षा वर्गातील घाबरणाऱ्या आणि लाजळू विद्यार्थ्यांना फायदेशीर आहे. पहा, बरोबर आहे, जे घाबरत आपल्या सर्वांना माहिती आहे आता केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आले आहेत. पहा, आपल्याला काम पण बघायचं, त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे. पहा, कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे. पहा, आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही. पहा, संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे. पहा, आपल्यासाठी मी PDF घेऊन आलेलो आहे. पहा, या PDFमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत. तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये, सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या PDFला रिव्हिजन मारू शकता. फक्त 399 रुपयाला ह्या PDF असणार आहेत मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या PDF मी लॉन्च केलेल्या आहेत. पहा, या ठिकाणी तुम्हाला ह्या PDF नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी. पहा, बुद्धिमत्तेच्या काही टेस्टसुद्धा आपण बनवलेल्या आहेत. पहा, 399 रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. पहा, बघा, हा जो काही नंबर दिसतोय 9325230840 किंवा हा जो काही QR code आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या PDF पाठवून देईल. पहा, बरोबर, व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा. बघा, 399 रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या PDF मी देऊन टाकणार आहे. पहा, बघा, तुम्हाला काय करायचं आहे, 9325230840 या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे किंवा या नंबर हा जो काही QR आहे यालासुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. लवकरात लवकर PDF घ्या मित्रांनो. 399 रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात, परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास, बघा आपल्या सगळ्याला माहिती आहे, फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या सगळ्या आपण PDF बनवल्यात. पहा, PDF एवढ्या इंटरेस्टिंग आहेत, तुम्ही ह्या वारंवार वाचून सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत. पहा, त्यामुळे लवकरात लवकर घ्या. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या PDF आपण लॉन्च केले आहेत. पहा, सिलेबसनुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केले आहेत. पहा, तुम्हाला 100% याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघेल. पहा, त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या PDF launch केले आहेत. पहा, लवकर घ्या. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड करून टाका. 2 किंवा 3 गुणांसाठी विचारण्यात येणाऱ्या प्रश्नाला टिंबटिंब प्रश्न असे म्हणतात. तर मित्रांनो त्याला लघुत्तरी प्रश्न असे म्हणतात. वस्तुनिष्ठ प्रश्नाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय? तर पहा, वस्तुनिष्ठ प्रश्न पत्रिकेमध्ये 1 गुणासाठी विचारण्यात येतात. त्याच्यानंतर विद्यार्थ्याच्या ज्ञानाची चाचणी घेण्यासाठी या प्रश्नांचा वापर केला जातो. या प्रश्न प्रकारामुळे विद्यार्थ्यास सखोल अभ्यास करण्याची सवय विकसित होते. तर मित्रांनो यापैकी सर्वच, ऑप्शन क्रमांक ड यापैकी सर्वच हे बरोबर आहे. टिंबटिंब प्रश्न प्रकारामुळे अभ्यासक्रमामधील सर्व पाठ्य घटकाचा प्रश्नपत्रिकेमध्ये समावेश येतो. तर बघा, वस्तुनिष्ठ ऑप्शन क्रमांक अ वस्तुनिष्ठ मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल. पहा, टिंबटिंब प्रश्न प्रकाराची विश्वसनीयता सर्वाधिक असते. तर वस्तुनिष्ठ प्रश्नाची मित्रांनो सर्वाधिक असते. पहा, प्रश्नपत्रिकेमध्ये 2 किंवा 3 गुणांसाठी विचारण्यात येणाऱ्या प्रश्नाला काय म्हणतात? तर आताच पाहिलं मित्रांनो, त्याला काय म्हणतात? 2 किंवा 3, त्याला लघुत्तरी याला असं म्हणतात. काय म्हणतात? लघुत्तरी. लघुत्तरी प्रश्नांचा महत्त्वाचा फायदा काय होतो? तर बघा, लघुत्तरी प्रश्नामुळे ज्ञान, आकलन, उपायोजन आणि कौशल्य या सर्व उद्दिष्टांची पडताळणी करता येते. पहा, लघुत्तरी प्रश्नामुळे पाठ्यक्रमामधील अनेक घटकांचा प्रश्नपत्रिकेमध्ये समावेश करण्यात येतो. लघुत्तरी प्रश्नांपुढे विद्यार्थ्यांची अभिव्यक्तीस वाव मिळतो. म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो लक्षात ठेवा, यापैकी सर्व याचे योग्य उत्तर होईल. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, लघुत्तरी प्रश्नांचा सर्वात महत्त्वाची मर्यादा म्हणजे काय? तर बघा, या प्रश्नाचं स्वरूप संदिग्ध असतं, त्यामुळे परीक्षकांना गुणदान करणं कठीण जातं. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या हस्त हस्ताक्षराचा गुणदानावर परिणाम होतो आणि या प्रश्नाच्या मूल्यमापनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्यक्तिनिष्ठता येण्याची शक्यता असते. म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब प्रश्नांची उत्तरे लिहिण्यासाठी मुद्देसूद मांडणी करणं आवश्यक असतं. तर बघा दीर्घोत्तरी, ऑप्शन क्रमांक क दीर्घोत्तरी. दीर्घोत्तरी प्रश्नांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कोणत्या बाबीचं मूल्यमापन करता येतं? तर पहा, विद्यार्थ्याची लेखनची अभिव्यक्ती, विद्यार्थ्यांच्या विचाराची सुसंगत मांडणी, विद्यार्थ्याच्या कल्पना विस्तार आणि रसग्रहण क्षमता. म्हणजे ऑप्शन क्रमांक ड यापैकी सर्व मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 57, निबंध वजा प्रश्नाचा महत्त्वाचा दोष म्हणजे? तर बघा, विद्यार्थ्याकडून या प्रश्नाची उत्तरे अंदाजाने लिहिल्यावर भर असतो पहा. या प्रश्न प्रकारामुळे प्रश्नपत्रिकेमध्ये अभ्यासक्रमामधील सर्व घटकाचा समावेश होत नाही. विद्यार्थ्याच्या हस्ताक्षर आणि लेखनशैलीचा गुणदानावर परिणाम घडून येतो. तर मित्रांनो यापैकी सर्व याचे योग्य उत्तर आहे पहा. संप्रेषणाचं महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे काय? तर मित्रांनो संप्रेषण ही एक निरंतर आणि बहुरूपी प्रक्रिया आहे पहा. संप्रेषण हे मानवाइतकेच प्राचीन आहे. मनुष्याच्या जन्मापासून संप्रेषणाला सुरुवात होते. म्हणजे यापैकी सर्व, ऑप्शन क्रमांक ड यापैकी सर्व मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल पहा. संप्रेषण प्रक्रियेमध्ये टिंबटिंब या कारणामुळे विविध स्वरूपाचे अडथळे निर्माण होऊ शकतात. तर पहा, यांत्रिक, शारीरिक, भौतिक आणि भाषिक. म्हणजे ऑप्शन क्रमांक ड यापैकी सर्व मित्रांनो लक्षात ठेवा, यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, संप्रेषण अडथळ्यामध्ये टिंबटिंब या कारणाचा समावेश होतो. तर मित्रांनो मानसिक अडथळे आणि शब्दार्थ संबंधित अडथळे म्हणजे ऑप्शन क्रमांक क हे काय बघायचं बरोबर उत्तर आहे पहा. वर्गा अध्यापनादरम्यान लाऊडस्पीकरमध्ये बिघाड होणे, मायक्रोफोन बंद होणे आणि कागदावर शाई सांडणे ही कोणत्या स्वरूपाची संप्रेषण अडथळे आहेत? तर मित्रांनो ही कोणत्या स्वरूपाची आहेत आपल्याला माहीत पाहिजे. तर ही यांत्रिक स्वरूपाची आहेत पहा. ऑप्शन क्रमांक यांत्रिक स्वरूपाची अडथळे आहेत. प्रेषक व ग्राहक यांच्या परिस्थिती आणि परिसराशी निगडीत संप्रेषण अडथळ्याला टिंबटिंब असे म्हणतात. तर मित्रांनो याला शारीरिक किंवा भौतिक अडथळे म्हणतात. ऑप्शन क्रमांक ब शारीरिक किंवा भौतिक. अशक्त शरीर बघा, अशक्त शरीर, त्याच्यानंतर अशक्त शरीर स्वास्थ्य, वाहतुकीचा आवाज, कर्कश आवाज, त्याच्यानंतर अयोग्य वायू संचार या प्रकारच्या संप्रेषणादरम्यान अडथळ्याला कोणते अडथळे असे म्हणतात?
तर मित्रांनो याला मानसिक अडथळे म्हणतात. कोणते? मानसिक. संप्रेषणादरम्यान प्रेक्षक आणि ग्राहक यांच्या मनस्थितीमुळे निर्माण होणाऱ्या अडथळ्याला टिंबटिंब अडथळे असे म्हणतात. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक क, मानसिक अडथळे असतात. पहा कोणते? मानसिक अडथळे. नेक्स्ट आहे पहा चिंताग्रस्तपणा, भीती, त्याच्यानंतर अशक्त मानसिक आरोग्य, उतावळेपणा ही कोणत्या प्रकारच्या मानसिक अडथळ्याचे उदाहरण आहेत? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, मानसिक. प्रश्न संपूर्ण व्हिडिओ पाहिला तुमचं अभिनंदन, तुम्ही एकदम जागृत आहात. आणि पहा या ठिकाणी तुम्ही प्रश्नाची क्वालिटी पाहिली, क्वांटिटी पाहिली कशा प्रकारची आहे, कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी सिलेबसच्या बाहेरनुसार आपण प्रश्न घेतलेला नाही. पहा जे केंद्र प्रमुखसाठी ते सगळं तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, PDF घ्यायलाच लागते. पहा आता आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पटकन आणि लगेच या नंबरला बघा फोनपे करा. 9325230840 हा जो काही फोनपे आणि गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही 399 रुपये पेमेंट करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. पहा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये PDF पाठवून देईल. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मी या ठिकाणी PDF बनवलेली. पहा कारण की पहा आता वेळ कमी, बघा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी चांगल्या PDF आहेत. तुम्ही बघा कधी तुम्ही मोकळ्या वेळेमध्ये प्रवासामध्ये कुठेही हा PDF read करू शकता आणि एक एक मार्क आपला कव्हर करू शकता. बघा एक एक मार्क शेवटच्या हाती खूप महत्त्वाचा असतो. पहा ज्यांचं काम हुकलेलं एक एक मार्क होऊन दोन दोन मार्क होऊन त्यांना विचार त्याची किंमत काय असते. बघा एक एक मार्क जर आपण या ठिकाणी कमवला तर नक्कीच यश आपल्या पदरामध्ये पडणार आहे. त्यामुळे टाइमपास करू नका, नंतरून तुम्ही PDF घ्याल तुम्हाला होईल फायदा, परंतु आत्ता PDF घेतली तर तुम्ही 2-3 वेळेस ती वाचून काढाल, चांगल्या प्रकारे तुमचा या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा कोणतीही चांगली गोष्ट असेल तर ते लगेच घेतली पाहिजे, आपण टाइमपास नाही केला पाहिजे किंवा लय विचार पण नाही केला पाहिजे पैशाचा. बघा असे पैसे आपले कुठेही खर्च होऊन जातात आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा 399 रुपये लगेच जा फोनपे गुगल पेमध्ये किंवा QR scan करा आणि लगेच पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल.